राज्यातील बीड जिल्हा गेल्या तीन महिन्यापासून सतत कुठल्या ना कुठल्या कारणानं चर्चेत राहिलाय. बीडमध्ये फोफावलेल्या गुन्हेगारीनं संपूर्ण Maharashtra ला हादरवून सोडलंय. मस्साजोगच्या संतोष देशमुखांचं हत्या प्रकरण अद्याप निवळलेलं नसतानाही अशा गंभीर स्वरूपाच्या घटना वारंवार बीडमध्ये घडतायत आणि त्याचे व्हिडिओज आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरलही होत आहेत आणि यानंतर या घटनांचा उलगडा होतोय. गुन्ह्यांची ही मालिका सुरूच आहे. अशाच एका गंभीर गुन्हे प्रकरणात चर्चेत असलेला सतीश भोसले उर्फ खोक्या याला उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथून पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली. याविषयी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी प्रसारमाध्यमांमधून माहिती देत कारवाईचा घटनाक्रम सांगितलाय. राज्याबाहेर पळालेल्या खोक्या भोसलेच्या मुसक्या पोलिसांनी कशा आवळल्या, खोक्या उर्फ सतीश भोसले सहा दिवस कुठे होता, तो कसा पळाला आणि कुठे कुठे राहिला, या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. बीडमधील एका व्यक्तीला बेदम मारहाण केल्याप्रकरणी चर्चेत असलेला सतीश भोसले उर्फ खोक्या याला प्रयागराजमधून अटक करण्यात आली आहे. खोक्या अर्थात सतीश भोसले हा आष्टीचे आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे. त्याने मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. बुलढाणा जिल्ह्यातील एका व्यक्तीला शिरूर कासार तालुक्यातील बावी येथे आणून पाच ते सहा जणांनी अर्धनग्न करून बॅटने मारहाण केली होती. यात पोलिसांनी स्वतः तक्रार देऊन गुन्हा दाखल केला. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी दिलीप ढाकणे व महेश ढाकणे या बाप लेकाला मारहाण केल्याचाही व्हिडिओ व्हायरल झाला होता. या प्रकरणी शिरूर पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल झाले होते. त्यानंतर लगेच वन विभागानं त्याच्या घरी छापा मारून तपासणी केली. या सर्व गुन्ह्यात खोक्या पोलिसांना हवा होता, मात्र तो सहा दिवसांपासून सापडलेला नव्हता आणि हाच फरार खोक्या टीव्ही चॅनलवर लाईव्ह मुलाखत देत होता. यामुळे पोलीस करतात काय असा प्रश्न उपस्थित केला जात होता. यानंतर मात्र पोलिसांनी आपल्या तपासाचा वेग वाढवला. Maharashtra त आपल्याला अटक होऊ शकते हे खोक्याच्या लक्षात आल्यानं त्याने तातडीनं बसनं प्रवास करत प्रयागराज गाठलं होतं. त्यानंतर प्रयागराजमधून विमानानं पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या खोक्याला पोलिसांनी प्रयागराज विमानतळावरच ताब्यात घेतलं. गेल्या काही दिवसापासून तो पोलिसांना गुंगारा देत होता. बीड पोलिसांनी त्याच्या शोधासाठी दोन पथकं तैनात केली होती, तरीही तो पोलिसांच्या हाती लागत नव्हता. अखेर खोक्याच्या मोबाईलचे लोकेशन पोलिसांना मिळाले आणि तो जाळ्यात अडकला. अशा पद्धतीनं अखेर बीड आणि उत्तर प्रदेशच्या पोलिसांनी संयुक्तपणे कारवाई करून त्याला अटक केल्याची माहिती बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी प्रसारमाध्यमांमध्ये दिली आहे. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत काय म्हणाले ते जाणून घेऊयात. खोक्या उर्फ सतीश भोसलेच्या अटकेप्रकरणी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतीत म्हटले की गेल्या सहा दिवसापासून फरार असलेल्या खोक्या भोसलेला प्रयागराज येथील विमानतळावरून अटक करण्यात आली आहे. गुन्हा दाखल झाल्यापासून तो फरार होता. पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जात होता. दरम्यान त्याचे शेवटचे लोकेशन हे प्रयागराजला सापडले होते. त्यामुळे आम्ही उत्तर प्रदेश पोलीस आणि प्रयागराज पोलिसांशी समन्वय साधून त्याला तिथून अटक केली आहे.
परिणामी आमची टीम तिथे पोहोचली असून त्याला इथे आणण्यात येणार आहे. दुसऱ्या राज्यात अटक झाल्याने ट्रान्झिट रिमांड घ्यावी लागते. स्थानिक न्यायालयाची आणि पोलिसांची परवानगी घेऊन ही प्रक्रिया केली जाणार आहे. ट्रान्झिट रिमांड घेतल्यानंतर रस्तेमार्गे किंवा हवाई मार्गे जो मार्ग कमी वेळेत पोहोचेल अशा मार्गानं त्याला बीडमध्ये आणलं जाईल. उद्या किंवा परवापर्यंत त्याला Maharashtra त आणण्यात येणार आहे. त्यानंतर त्याची चौकशी केली जाईल, असेही ते म्हणाले. दरम्यान खोक्या उर्फ सतीश भोसले हा नेमका सहा दिवस कुठे होता, तो कसा पळाला आणि कुठे कुठे राहिला याचीही माहिती समोर आली आहे. खोक्याच्या विरोधात दुसरा गुन्हा दाखल होताच त्यानं पळ काढला आणि पुणे गाठलं. पुण्यात दोन दिवस मुक्कामी राहिल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्याने शिरूर कासार परिसरात माध्यमांना प्रतिक्रिया दिली आणि अहिल्यानगर गाठलं. एक दिवस अहिल्यानगरला मुक्काम केला, नंतर त्यानं छत्रपती संभाजीनगर गाठलं आणि तिकडूनच त्याने प्रयागराजला जाण्यासाठी ट्रॅव्हल बस पकडली आणि प्रयागराज गाठलं. काल प्रयागराजवरून तो विमानानं पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्याला प्रयागराज पोलिसांच्या मदतीनं बेड्या ठोकल्या. या पूर्ण वेळी त्याच्यासोबत आणखी एक व्यक्ती होता, पण विमानानं जायचे म्हणून त्याने त्याला आधीच सोडले होते, अशी माहिती समोर आली आहे. या अटकेनंतर आमदार सुरेश धस यांनी विधानभवन परिसरात माध्यमांशी बोलत असताना प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणालेत, खोक्या भोसलेला अटक केली ही अत्यंत चांगली बाब आहे. त्याने जी चूक केली आहे त्या संदर्भात त्याला अटक झाली, कायद्याप्रमाणे त्यावर कारवाईही होईल, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. आठ मार्च रोजी वनविभाग आणि पोलिसांनी त्याच्या घराची झडती घेतली होती. त्यावेळी सहाशे ग्रॅम सुका गांजा वनविभागानं जप्त केला होता, ज्याची किंमत काळ्या बाजारात सात हजार दोनशे कोटी इतकी आहे. त्यासोबतच वनविभागाच्या गट क्रमांक एक्कावन्न मध्ये अतिक्रमित असलेल्या सतीश भोसलेच्या घरातून त्या दिवशी प्राण्यांचे वाळलेले मांस देखील जप्त करण्यात आले होते. बीड जिल्ह्यातील अमळनेर, शिरूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांची नोंद त्याच्या विरुद्ध केलेली आहे. यामध्ये मारहाण, हत्येचे प्रयत्न, प्राणघातक हल्ले, जबरदस्तीने संपत्ती मिळवणे, शासकीय कर्मचाऱ्यांना धमकी देणे, फसवणूक आणि खोट्या कागदपत्रांचा गैरवापर करणे, खोटी साक्ष किंवा खोटे पुरावे सादर करणे अशा गंभीर गुन्ह्यांचा समावेश आहे. दरम्यान बीड पोलिसांनी गुन्हा नोंदवल्यानंतर खोक्यानं आपला अटकपूर्व जामिनासाठी कोर्टात अर्ज केला होता. त्यावर बीड कोर्टात सुनावणी होणार होती, मात्र त्याआधीच त्याला अटक करण्यात आली आहे. आता पुढे त्याच्यावर काय कारवाई होणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्याविषयी तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.